बघा थोडंच तेल टाकायचं, लय जास्त तेल टाकलं तर मग तेलकट होईल. अशी मस्तपैकी उगाच चुलीवरची साबुदाणा खिचडी आज उपासाची, एकदम भारी चुलीवरचा स्वयंपाक. नमस्कार मंडळी, आज आहे उपास. हे साबुदाणा करायचा आहे बघा. असा शाबू भिजू घातलाय बारका. हे बघा बटाटे कापायचे चालू आहेत आजीचे. हे बघा बटाटे कापायली आजी. आणि आपल्याला साबुदाणा आहे ना, हे बघा असं चुलीवर करायचा एकदम मस्त. बघा चुलीवर दूध बी तापायला लागलं एकदम भारी म्हशीचं दूध. हे बघा, हे बघा शेंगदाणे भाजायचं काम चालू आहे इथं. शेंगदाणे भाजून घ्यायचे तर शाबूसाठी. असे शेंगदाणे भाजून घेतले तर एका मोठ्या परातीत टाकली शेंगदाणे एकदम भारी. आता ह्याचं कूट करायचंय. हे बघा आता साबुदाणा करायचा उपासाचा. हे बघा अशी चुलीवर आहे ना कढई ठेवली आहे. बटाटे टाकून घेतले तर तेल नाही टाकलं, नुसतेच बटाटे टाकून घेतले तर आधी. हे गावाकडच्या पद्धतीने साबुदाणा करायचा आहे. चुलीवरचा शाबू मस्तपैकी गावाकडची पद्धत. आधी बटाटा आहे ना कढईमध्ये हे करून घ्यायचं, परतून घ्यायचं असं बिगर तेलाचं. तेल टाकायचं. हे बघा आधी बटाटा आहे ना बिगर तेलाचं थोडं परतून घेतलं होतं चुलीवर.
तो खाली काढते.
चुलीवरच्या स्वयंपाकाची मजाच वेगळी आहे, एकदम भारी चवदार स्वयंपाक होतोय चुलीवर. गावाकडे आलं की चुलीवरच स्वयंपाक करायचा असा मस्त एकदम. थोडं मीठ टाकलंय, मीठ टाकलं की बटाटे शिजत आहे लवकर.
हो का, मिरच्या आपण काढून घेतल्या होत्या, कुटून घेतल्या होत्या, त्या मिरच्या टाकल्या होत्या, त्याच्यात बी थोडं मीठ टाकलेलं आहे कुटताना. मस्तपैकी उगाच साबुदाणा खिचडी करायची आहे. हे बघा, हे साबुदाणा टाकून द्यायचा, भिजू घातलेला होता आपण साबुदाणा. हे अर्धा तास झालं साबुदाणा भिजू घातला होता. हे बारीक शाबू लवकर भिजतंय. बघा, लगेच शेंगदाण्याचं कूट टाकून द्यायचं आहे असं. हे बघा,
झालं. वरण शेंगदाण्याचा कूट.
चुलीवरचा साबुदाणा खिचडी, चुलीवरची साबुदाणा खिचडी. हे बघा, सगळं आता मिक्स करून घ्यायचं. हे बघा मंडळी, चुलीवर स्वयंपाक करायचा म्हणलं ना तर लय धुपावं लागत आहे, पण चव लई आहे चुलीवरच्या स्वयंपाकाला. हे बघा, तेल टाकायचं थोडं वरून, म्हणजे आपला साबुदाणा चिटकत नाही कढईला. बघा, थोडंच तेल टाकायचं, लय जास्त तेल टाकलं तर मग तेलकट होईल. अशी मस्तपैकी उगाच चुलीवरची साबुदाणा खिचडी आज उपासाची, एकदम भारी चुलीवरचा स्वयंपाक. हे बघा, तेल टाकले त्याला, तेल टाकून आहे ना, हे बघा खाली उतरून घेतली आणि ती हलवून घ्यायची. हे बघा, खाली उतरून हलवून घ्यायची आणि पुन्हा अजून पुन्हा चुलीवर ठेवायची साबुदाणा खिचडी.
हे बघा मंडळी, एकदम कमी साहित्यात आणि झटपट होणारी अशी चुलीवरची साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. एकदम भारी रेसिपी आहे, एकदम कमी साहित्यातली. हे बघा, अशी चुलीवरची साबुदाणा खिचडी एकदम भारी लागते आणि चुलीवरचा स्वयंपाक एकदम भारी लागत आहे. तर मंडळी, या उपासाची साबुदाणा खिचडी खायला चुलीवरची.